नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर समोर पहा मित्रांनो, जवळपास 6-7 वेताची शेळी असेल आपली ही. आणि मित्रांनो, हिला झाले 3 पिल्ले, मागच्या वेताला झाले होते 4 पिल्ले. तर मित्रांनो, तिन्ही पिल्ले बिट्टल क्रॉसचे आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले झालेत मित्रांनो. कान भरपूर लांब आहेत आणि खूप छान अशी क्वालिटी आहे. तर मित्रांनो, शेळीच्या बाबतीत थोडं वैशिष्ट्य सांगायचं आहे. मित्रांनो, फक्त ही शेळी आपण खाटी 7,000 रुपयाला खाटी शेळी आणली होती आणि त्या 7,000च्या शेळीला मित्रांनो तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेताला 3 किंवा 4 असे पिल्ले होतात. आणि तुम्हाला सांगतो परत, फार कमीत कमी 7 ते 8 हजारांनीचे एक एक पिल्लू मी विकतो. तरी 8 हजारांनी जरी पिल्लू गेले मित्रांनो, तरी 8 1 8, 8 2 16, 8 3 24, म्हणजे एका वेताचे 24,000 रुपये इन्कम भेटते. आणि वर्षाची जवळपास 48 ते 50 हजार रुपये दोन वेताची मित्रांनो याची इन्कम होते. एका शेळीचं वार्षिक उत्पन्न 50,000 रुपये. तुम्हाला सांगतो, अशा क्वालिटीच्या जर आपल्याकडे 10-20 जर शेळ्या असतील, जर एका शेळीनं वर्षाला जर 50,000चं इन्कम जर दिलं तर 10 शेळ्यांचा मित्रांनो तुम्ही विचार करू शकता, 5 लाख रुपये तुम्हाला इन्कम होणार आहे. आणि जर अशा चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या जर असतील तर 100% तुम्ही एवढं इन्कम मिळवू शकता. तर असे सुंदर सुंदर असे पिल्ले मित्रांनो शेळ्यांना होतात. आणि बघा, आत्ताच जार पडलेला आहे, 2 पिल्लांचे 2 जार पडलेत आणि अजून एक जार पडला म्हणजे 3 पिल्लांचे 3 जार पडतील. आणि इथं बघा आमचा टॉमी असतो, लगेच त्याला जार खायला असतात. आणि मित्रांनो, तो शेळ्यांचं राखण रात्रंदिवस करतो, शेळ्यांना सोडून अजिबात कधीच जात नाही. तर मित्रांनो, ह्या शेळीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आत्तापर्यंत हिचे माझ्याकडे आल्यावर 4-5 यातं झाले असतील, पूर्वीच्या मालकाकडे 4-5 व्यतं झाले असतील. तर ही काठेवाडी शेळी आहे आणि मित्रांनो, ही काठेवाडीला काठेवाडी क्रॉस आहे. तर खूप सुंदर क्वालिटीची आहे. एका टायमाला 2 लिटरच्या आसपास, म्हणजे दिवसाला 1.5 ते 2-3 लिटर दूध देत असेल. आणि 3 पिल्ले असे सुंदर लावते, खूप सुंदर पिल्ले लावते. 4 महिन्याच्या आसपास एक एक पिल्लूचं 7, 8, 9 हजारापर्यंत जातं. तर मित्रांनो, मला ह्या माध्यमातून असंच सांगायचं आहे शेळीपालनामध्ये खूप इन्कम आहे, खूप पैसा आहे. फक्त कष्ट करणारा, मेहनत करणारा पाहिजे, त्याला मित्रांनो नक्कीच याच्यामध्ये यश मिळतं. तरी आता हे पार गेलं तरी तुम्हाला सांगतो, आज 4 महिने जरी धरलं तर मित्रांनो 4 महिन्यांनी हे इन्कम मला मिळणार आहे. तर मित्रांनो आता यांचं नियोजन कसं आहे ते थोडक्यात मी सांगूया आपण. तर मित्रांनो बघा, आता ही शेळी खाली जवळपास 1 तास झालेला आहे आणि त्यांनी दूध बीत पिले, निवांत बसलेत. तर आता मित्रांनो यांची काळजी एक 15 ते 20 दिवस कशी घ्यायची, तर मित्रांनो यांना काय करायचं आहे, 15 ते 20 दिवस चांगले पळस तर उड्या मारासवर शेळीचं दूध जास्त पिऊ द्यायचं नाही. एका पिल्लाला साधारणपणे 10 ml 15 ml जास्तीत जास्त गेलं पाहिजे. एक 2-3 दिवस 20 ml, 20 mlच्या आसपास एका पिल्लाला दूध गेलं 2-3 दिवस काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर एकदा त्यांना दूध पचन झालं आणि जास्त गेलं तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण काय होतं, सुरुवातीला जर एक 2-3 दिवस जर जास्त दूध जर पिलं तर ते दुधाचं काय होतं, त्यांना पचन होत नाही, कवळं दूध असते, नवीन पिल्ले असतात, त्याच्यामुळं शेळी वेल्याच्यानंतर थोडी काळजी घ्यायची. तर मित्रांनो बघा, हिचा जार पडण्यासाठी आपण हिला थोडं हे खाऊ घातलं, शेंगदाणा पेंड आणि थोडा भुसा चारला, त्याच्यामुळं तिचे बघा एक तासाभरात जार बी पडला आणि पिल्ले पण व्यवस्थित प्यायला लागलेत. बघा एक तासात पिल्ले प्यायला सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो ह्या शेळीचं खास वैशिष्ट्य सांगायचं जर म्हटलं तर मित्रांनो ही आपण 9,500ला शेळी घेतलेली आहे, आपलं 7,000ला शेळी घेतलेली आहे. जोड आणला होता मी 14,000चा. एक दुसरी सेम अशीच आहे, दोन्ही सख्या बहिणी म्हटलं तरी चालतील आणि सख्याच बहिणी आहे. तर हिची दुसरी बहीण आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही म्हणसाल अरे वा, दोन्ही एकदम सेम सारख्याच आहे. तर चला एकच मिनटात तुम्हाला ती पण शेळी दाखवतो. तीसुद्धा 7,000ला आणली होती, म्हणजे 7 आणि 7 14,000चा जोड. तर मित्रांनो ह्या 14,000च्या शेळीचं आत्तापर्यंत उत्पन्न जर काढलं तर 2-2.5 लाखापर्यंत सहज गेलं असं घेतल्यापासून. तर अशी ही माझी शेळी आहे. तर मित्रांनो चला हिची बहीण दाखवतो, सक्की बहीण जुळी आणि सेम अशीच आहे. तुम्ही म्हणसाल दोन्ही सेम दिसतात. हे पहा मित्रांनो, तिची सेम दुसरी जुळी बहीण ही आहे. ही आणि ती दोघीजणी मी 7,000ला आणलेल्या आहेत. बघा सेम तशीच आहे, फक्त हिचं एक शिंगाड मोडलं आहे मारामारी करून शेळ्यांसोबत. तर ह्या दोन्ही शेळ्या 14,000च्या आहेत. हिचे पिल्ले मित्रांनो मी आता विकलेले आहेत. 8 आणि 8 16,000ला दोन्हीचे पिल्ले विकलेत. आता सध्या ही लागलेली आहे, म्हणजे सध्या 1-1.5 महिन्याची लागलेली असन, गामीन असन. तर ह्या दोघी सख्या बहिणी मित्रांनो आपण एका शेतकऱ्याकडून आणल्या होत्या आणि मित्रांनो खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर शेळीपालनामध्ये मी सर्व शेळीपालक बांधवांना एकच सल्ला देईल की शेळीपालन आपण करत असताना आपण लहान मुलांना जसं जपतो, लहान मुलांचं जसं संगोपन करतो, त्या पद्धतीचं जर तुम्ही तुमच्या शेळ्यांचं पिल्ल्यांचं जर संगोपन जर केलं तर मित्रांनो शेळी ही शेतकऱ्याचं खूप चांगलं फायदा करून देऊ शकते. आणि पिल्लू बघा मित्रांनो, बिट्टल क्रॉसचं पिल्लू आहे. बघा त्याचं नाक वगैरे कसं आहे, डोळे कसे आहेत आणि कान जर बघितला तर खूप छान सुंदर लांब कान आहे. तर ही झाली मित्रांनो काठेवाडीला बिट्टल क्रॉस पायदास आणि खूप टॉप क्वालिटीची पाट झालेली आहे मित्रांनो. बघा सगळ्याच पाठी खूप छान आहे. तर मित्रांनो फक्त आणि फक्त आपली ही 7,000 रुपयाची शेळी आणि 7,000च्या शेळीचं वार्षिक उत्पन्न तुम्हाला सांगतो. मागच्या वेताला तिला 4 पिल्ले झाले, ह्या वेताला 3 पिल्ले झालेले आहेत. तर अशा पद्धतीची ही शेळी आहे मित्रांनो. 3-4 3-4 पिल्लं तिच्या प्रत्येक वेताला होतात. तर मित्रांनो अशा जर 10 शेळ्या असतील तर मित्रांनो मी तुम्हाला मागाशी सांगितलं 5 लाख रुपये इन्कम तुम्हाला 10 शेळ्यांपासून मिळू शकतं. पण शेळ्या टॉप क्वालिटीच्या पाहिजे, पिल्लेसुद्धा टॉप क्वालिटीचे व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. तर एका शेळीची माझ्या साधारणपणे 50च्या आसपास इन्कमीची वार्षिक होते. तर अशी ही माझी शेळी आहे मित्रांनो. हिचं आता सध्या वय झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे. तर ठीक आहे, असो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करायची आहे. आणि माझ्या ह्या बिट्टलचे जे नवीन सदस्य पिल्ले आलेले आहेत तर यांची क्वालिटी कशी आहे हे पण कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. आणि आपण जर माझा व्हिडिओ नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कारण काय होईल, सबस्क्राईब जर केलं तर माझे असे आहे नवीन व्हिडिओ आपणाला नक्की पाहायला मिळेल. तर मित्रांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आपण कुठून माझा व्हिडिओ पाहत आहे. तर मित्रांनो बघा, पुन्हा एकदा तुम्हाला पिल्ल्यांची मी क्वालिटी दाखवत आहे. तर बिट्टलचं पिल्लू कान लांब आणि जे नाकाचं पुढचं जे नोज आहे त्याला जरा रोमन आकार असतो त्याचा. आणि डोळे जर पाहिले तर हे बघा पांढरं शुभ्र डोळे आहे त्याचे. तर ही बिट्टलची खासियत आहे ओळखायची. तर मित्रांनो ह्या तिन्ही पण फिमेल माद्या झालेल्या आहेत आणि ह्या माद्या खूप छान क्वालिटीच्या झालेल्या आहेत. तर असो ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत माहितीचे येतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि वाटल्यास आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो आता थोडक्यात 2-3 शब्दामध्ये तुम्हाला थोडी माहिती सांगतो हिच्याबद्दल. तर आता हिचं तुम्हाला सांगतो, आता हिला ही 3 पिल्ले आहेत. तुम्ही म्हणसाल शेळीचं वय झालेलं दिसतंय, पण या 3 पिल्लांचं भागल का? तर आता ते भागतं का नाही त्याच्याबद्दल मी थोडं सांगतो. तर मित्रांनो हिला आता खुराक 1-2 दिवसाच्या नंतर आपण जी बाजरी असते ती बाजरी शिजवून चारणार आहे. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि शेंगदाणा चं मिश्रण एकत्र कालून तिला हा खुराक एक महिनाभर चालू करणार आहे. आणि हा खुराक जर तिला महिनाभर जर चालू केला तर ती उत्तम क्वालिटीची दुधाला फुटणार आहे. आणि दुधाला जर चांगली शेळी फुटली तर मित्रांनो पिल्ल्यांचं चांगल्या प्रकारचं भागेल आणि हे पिल्ले तुम्हाला थोड्याच दिवसात चांगले मोठे झालेले दिसतील, धष्टपुष्ट दिसतील. तर मित्रांनो असं ठीक आहे, व्हिडिओ जास्त लांबवण्यापेक्षा मी इथं समाप्त करतो आणि माझा व्हिडिओ इथे समापला. जय हिंद, जय महाराष्ट्र.